नमस्कार, मी Sonal Tambe, Global Maharashtra 24 news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त ग्लोबल महाराष्ट्र 24 वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचार.
नागरिकांना शुभेच्छा द्यायच्या.
गणपती बाप्पाचा उत्सव हा आपल्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती साजरा केला जातो. आज गणपती बाप्पाचं आगमन हे झालेलं आहे आणि हा उत्सव, हा उत्साह अत्यंत खूप मोठ्या प्रमाणावरती बघायला मिळतो आहे. गणपती बाप्पाच्या निमित्ताने आज आमच्या राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, अनेक विकासाची गंगा या महाराष्ट्रात आणि देशात मोदी साहेबांमुळे आलेलं आहे आणि गणपती बाप्पा ही सर्व विकासाची कामं लवकरात लवकर पूर्ण करतील. आणि खासमध्ये खरं तर कल्याणमध्ये काही केंद्र सरकारचे, राज्य सरकारचे प्रकल्प रखडलेले आहेत, पण ते प्रकल्प देखील लवकरात लवकर पूर्ण होतील. आणि आमच्या कल्याणकरांचं थोडंसं विघ्न आहे की अडचणी आहेत, ट्रॅफिकची अडचण आहे, रस्त्यांची अडचण आहे, मग काही प्रकल्पांच्या संदर्भातल्या अडचण आहेत. निश्चितपणे या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि देशाचे आमचे पंतप्रधान हे निश्चितपणे दूर करतील अशा प्रकारची प्रार्थना आम्ही गणपतीरायाकडे करतो. खरोखर हा एक चांगला योगायोग आहे की आज माझा वाढदिवस पण आहे आणि आज गणपती बाप्पाचं आगमन देखील झालेलं आहे. म्हणजे याला शुभ संकेत म्हणतात. म्हणजे आज वाढदिवसाला येणारे आणि गणपती बाप्पाच्या दर्शनाला येणारे सगळेजण हेच सांगतायत की महापालिकेवरती तुमची सत्ता येणार आणि तुमची सत्ता आली तर निश्चितपणे कल्याण डोंबिवलीचं कल्याण होईल, अशा प्रकारचा विश्वास इथे येणाऱ्या शुभेच्छा देणाऱ्यांना आहे आणि तोच विश्वास आम्ही कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची निवडणुकीमध्ये हा करून दाखवू, निश्चितपणे अशी ग्वाही या ठिकाणी मी तुम्हाला देतो. हा तर नियम राज्यातला, केंद्रातला, महापालिकेतला सगळ्या ठिकाणचा नियम हाच आहे की ज्यांचे जेवढे जास्त आमदार त्यांचा मुख्यमंत्री, ज्यांचे खासदार जास्त त्यांचा पंतप्रधान. तर तोच नियम खाली देखील ज्यांचे नगरसेवक जास्त त्या पक्षाचा महापौर. आणि यावेळेला भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, RP आमची जी युती आहे या युतीची एक भक्कम ताकद कल्याण डोंबिवलीमध्ये आहे आणि केंद्र सरकार, राज्य सरकारचं जे काम चांगल्या प्रकारे चाललेलं आहे त्याचा लाभ आणि खास करून आमच्या लाडक्या बहिणीची जी योजना आहे त्या योजनेचा लाभ देखील महापालिकेत देखील निश्चितपणे हा सर्वांना बघायला मिळेल.
पवार साहेबांचा वाढदिवस, पवार साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज गणपतीचं आगमन झालेलं आहे. पुढच्या वेळी गणपती त्यांना अतिशय महत्त्वाचा आशीर्वाद देईल. पुढच्या विधानसभेत ते आमदार होऊन जातील अशा मी शुभेच्छा देतो. आणि आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. गणपतीचा विराजमान झालेला आहे. गणपतीच्या कृपेने त्यांच्या आशा आकांक्षा पूर्ण होतील अशा शुभेच्छा देतो.
मंगलमूर्ति मोरया. आज का दिन है, बहुत ही शुभ दिन है. आज गणपति बप्पा का आगमन हुआ है और आज के दिन हमारे पवार साहब का जन्मदिन है, तो आज के जन्मदिन पर उनको बहुत बहुत ढेर सारी शुभकामनाएं हम हमारी तरफ से देते हैं. और बस यही बोलना चाहूँगा कि आने वाले समय में साहब आगे बढ़े और खूब तरक्की करे और जैसा हम लोग के साथ में स्नेह बना है वैसे स्नेह बना के रखे और जो लोगों के लिए वो सेवा दे रहे हैं और आगे अनवरत सेवा देते रहे और गणपति बप्पा की, माता रानी की कृपा पवार साहब के ऊपर हमेशा बनी रहे, यही मैं शुभकामनाएं उनको देता हूँ. धन्यवाद.
खरा आज भारतीय जनता पार्टीचे खऱ्या अर्थाने लोकप्रिय लोकनेते आमचे मित्र नरेंद्रजी पवारसाहेब यांचा आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त आज कल्याणमध्ये अनेक सामाजिक कामं आहे, रक्तदान, अन्नदान, काही ठिकाणी फळ वाटप रुग्णांना, अनेक सामाजिक कामं केले जातात आणि भारतीय जनता पार्टीतर्फे मी त्यांना शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे आज दुसरा दुग्ध शर्करा योग असं म्हटलं तरी चालेल. आज गणपतीचं आगमन आहे आणि या सणाच्या सुद्धा सर्वांना हार्दिक शुभेच्छा.